नमस्कार, मी रजनी, फ्रंटलाईन न्यूज महाराष्ट्र या राष्ट्रीय यूट्यूब पोर्टल चॅनेलमध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. भागीरथी महिला संस्था व रोटरी क्लब ऑफ कोल्हापूर यांच्या वतीने गांधीनगरमध्ये रक्षाबंधन सण साजरा. भागीरथी महिला संस्था, रोटरी क्लब कोल्हापूर यांच्या संयुक्त विद्यमाने गांधीनगर पोलीस स्टेशनच्या पोलीस बांधवांना राख्या बांधून रक्षाबंधन सण साजरा करण्यात आला. यावेळी भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा ग्रामीण जिल्हा सरचिटणीस सुलोचना नार्वेकर, स्वाती कुंभार, अनिता लोहार, संगीता शिंदे, विद्या चव्हाण, मीना गुरव, कांचन कामरा, शकुंतला वासवानी, प्रतीक्षा जाधव, पूनम सेवालानी, वनिता खत्रे, सुनीता अनावकर, वैशाली यादव, ज्योती घोरपडे, विजया कासुटे, आरती लांडगे, लता पवार, सुजाता देसाई या भगिनींनी रक्षाबंधन सण गांधीनगर पोलीस स्टेशनच्या पोलीस बांधवांना ओवाळून राख्या बांधून साजरा केला.
अशाच रोज रोज नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या फ्रंटलाईन न्यूज महाराष्ट्र या राष्ट्रीय यूट्यूब व पोर्टल चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.